आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की फ्रँचायसी मॉडेल घ्यायचे की स्वतःचा बिझनेस चालू करायचा, मग या दोघांमध्ये फरक काय? तर एखादं फ्रँचायसी मॉडेल ज्यावेळी तुम्ही घेता त्यावेळी तुम्हाला त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी असते, प्रोडक्ट डेव्हलप केलेलं असतं, डिझायनिंग असतं, मार्केटिंग असतं आणि एक बॅकएंडचा सगळ्यात मोठा सपोर्ट असतो. पण हेच जर तुम्ही स्वतःचा बिझनेस जर चालू करायचं झाले तर ती तुमची फक्त सुरुवात असते. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रोडक्ट हा टेस्ट केलेला नसतो, ट्रायल केलेला नसतो. मग अशा वेळेला तुम्हाला प्रोडक्ट डिझायनिंगवरती, मार्केटिंगवरती, बऱ्याचशा गोष्टींवरती, स्ट्रॅटेजीवरती तुम्हाला स्वतःहून मेहनत करावी लागते. त्याचबरोबर जर तुम्ही फ्रँचायसी मॉडेल घेताय तर त्या ठिकाणी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ह्या तुमच्या कंट्रोलमध्ये नसतात, जसं त्याचं प्राइसिंग ठरवणं, एखादा डिसिजन घेणं, एखादी मार्केटिंग स्ट्रॅटेजी ठरवणं. पण ह्याच सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य तुम्हाला स्वतःच्या बिझनेसमध्ये मिळतं. जर स्वतःचा वैयक्तिक बिझनेस असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एखादं प्राईस ठरवणं, एखादी वेगळी मार्केटिंगची कल्पना आणणं हे तुम्ही करू शकता. ह्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही फ्रँचायसी मॉडेल आणि तुमचा स्वतःचा बिझनेस हा चेक करू शकता. फ्रँचायसी मॉडेलमध्ये बहुतेक वेळेला तुम्हाला रॉयल्टी म्हणून त्या फ्रँचायसी ओनरला तुमच्या प्रॉफिटमधला एक ठराविक भाग द्यावा लागतो, 5%, 10%, अगदी 50-50% द्यावा लागतो. पण हाच सगळ्याचा सगळा प्रॉफिट तुम्ही तुमच्या वैयक्तिक बिझनेसच्या अंतर्गत तुम्ही मेंटेन करू शकता. फ्रँचायसी मॉडेलमध्ये तुम्हाला पैसा हा डिपॉझिट स्वरूपामध्ये फ्रँचायसी ओनरला द्यावा लागतो, त्याचबरोबर फ्रँचायसी फी द्यावी लागते. मग आता हे तुम्ही ठरवा की तुम्हाला फ्रँचायसी मॉडेल हवा आहे का स्वतःचा बिझनेस हवा आहे.